स्क्रीनवर दिसणारी, जमिनीवर ठेवलेली एक दगडी मूर्ती, बाजूला लावलेला दिवा, हातातली काठी टेकवत चालणारी पण अंधुक दिसणारी एक व्यक्ती आणि कानावर पडणारे शब्द, राखणदारापुढं कोण मोठं नाही. दशावतार या मराठी पिक्चरच्या ट्रेलरमध्ये दिसणारं हे दृश्य जे अंगावरून सरसरून काटा आणतं आणि मनात एक उत्सुकता कायम राहते. राखणदार म्हणजे कोण? पण ट्रेलरच्या सुरुवातीला आणि शेवटी आपल्या डोक्यात राखणदार नसतो, आपल्या डोक्यात दशावतार असतो. कोकणातली समृद्ध परंपरा दाखवणारा, शेकडो वर्षांचा वारसा जपणारा दशावतार. पिक्चरच्या नावापासून ते दृश्यांपर्यंत विषय दशावताराभोवती फिरत असला तरी ट्रेलर बघून अंदाज येतो की मूळ विषय राखणदाराचा आहे आणि कोकणातल्या जमिनी आणि जंगलाचा आहे. कारण यातच डायलॉग आहे, जंगल आपल्या बापाचं आहे. पण राखणदार म्हणजे नेमका कोण? कोकणात राखणदाराला इतकं महत्त्व काय आणि दशावतारमुळे महाराष्ट्राला आपला कांतारा मिळालाय असं का म्हणता येतंय? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आता दशावतार म्हणजे काय, तर विष्णूच्या 10 अवताराचं केलेलं सादरीकरण. यातले कलाकार स्वतःच रंगभूषा करतात, चेहरा रंगवतात, गाणी गातात, अनेकदा न लिहिलेले संवाद अचूकपणे घेतात आणि खेळ गाजवतात. बरं, यात भूमिका स्त्री पार्टीची असली तरी कलाकार मात्र पुरुष पार्टीच असतो. आधी पार रायगडपासून खाली सिंधुदुर्गापर्यंत दशावताराचे खेळ रंगायचे. कित्येक अभिनेते आणि त्यांनी घेतलेलं सोंग लोकांच्या कायमस्वरूपी लक्षात राहायचं. पण मागच्या काही वर्षात ही कला जोपासणं काही प्रमाणात कमी झाल्याची चर्चा अनेकदा होते. अर्थात आजही ही कला जोपासणारे, पुढच्या पिढीत नेणारे अनेक कलाकार आहेत. याच दशावताराच्या सोंगामध्ये एक सोंग असतं राखणदाराचं. राखणदार देवाचा माणूस. याचा फोटो कुणी देवारात लावणार नाही, याची आरती गाणार नाही, पण कुठल्याही संकटात पहिली आठवण येईल ती याचीच. कुठलंही गाराणं पहिल्यांदा गायलं जाईल ते याच्याच पुढे. म्हणून दशावताराच्या पलीकडचा राखणदार समजून घेणं महत्त्वाचं ठरतं. आता राखणदार म्हणजे काय, तर नावातच समजून येणाऱ्या अर्थासारखाच राखण करणारा. कोकणात ठिकठिकाणी देवराईत आणि गावात राखणदार असतो. काही ठिकाणी याची मूर्ती असते, याचं देऊळ असतं, पण कित्येक ठिकाणी राखणदार हा निसर्गाच्या स्वरूपात असतो. असं सांगितलं जातं की राखणदार ज्या जमिनीची, जंगलाची राखण करतो तिथे तो चालत असतो, अंगावर घोंगडी पांघरून, हातातली काठी जमिनीवर टेकत. त्यावेळी आवाज येत असतो तो फक्त त्याच्या पावलांचा, त्याच्या पायातल्या वाहनेचा आणि त्यानं काठीला लावलेल्या घुंगराचा. ज्या जमिनीची आपण राखण करतोय तिथं काही चुकीचं सुरू नाही ना, कुठला कोणाला त्रास नाही ना, प्रत्येक बारीक गोष्टीवर राखणदाराचं लक्ष असतं. फक्त जंगलापुरतंच नाही तर हा राखणदार गावाची सुद्धा राखण करतो. याला देवासारखं पूजलं जातं, कारण हा देवाचा माणूस असतो, गावातल्या माणसांना जपणारा. आता राखणदार दरवेळी वेतोबासारखा मूर्ती रूपातच दिसेल असंही नाही. काही ठिकाणी राखणदार म्हणून वाघ बिळाला पुजतात, तर काही ठिकाणी एखाद्या डोंगराला. यामागचं कारण सोपं आहे, निसर्गातल्या ज्या ज्या गोष्टी रक्षण करते आहेत त्या त्या राखणदार अशी इथली मान्यता. बरं, मान्यतावरून आठवलं, या राखणदाराकडे फक्त गाराणीच घातली जात नाहीत, चकवा लागू नये म्हणून राखणदाराला चप्पल वाहतात. राखणदार आपल्यासाठी फिरतो, चालून चालून थकतो, त्याच्या चपलाची झीज होते म्हणून त्याला चप्पल वाहायची.
त्याला अंगावर घ्यायला लागेल म्हणून घोंगडी ठेवायची. इतकी साधी सोपी रीत. कुठला बडे जाऊ नाही, कुठली देणगी नाही, फक्त श्रद्धा. पण असंही सांगतात, राखणदार रक्षा करताना संकटाची चाहूल लागल्याचं आधीच कळवतो, तसंच त्रास देणाऱ्यांना शिक्षाही करतो. तो जिथं राखण करतो तिथल्या झाडाचं, जमिनीचं आणि लोकांचं नुकसान करू पाहणाऱ्यांची खैर नसते. राखणदार रक्षा करतो आणि शासनही. दशावतार पिक्चरची स्टोरी राखणदाराच्या शासनाभोवतीच फिरते असं आपल्याला ट्रेलरमधून तरी दिसतंय. एका सीनमध्ये झाड तोडून त्याची खोडं विखुरल्याचं दिसतं. एका सीनमध्ये JCB पोकलेनसारखं एक मशीन दिसतं आणि सुरुंग लावून डोंगर उडवत असल्याचे. पण त्याच्या आधी एक सीन आहे ज्यात Bharat Jadhav हात पसरून हातात तलवार घेऊन अरे जंगल तो अपने बाप का है हे आवेशात म्हणताना दिसतो आणि स्टोरी कशाच्या भोवती फिरणार याचा अंदाज लागतो. मग पुढच्या काही सीनमध्ये गावात होणाऱ्या हत्या दिसतात आणि हे सगळं राखणदार करतोय असं गावातले पोलीस म्हणतात हे सुद्धा. अशातच एक अमराठी माणूस सुद्धा दिसतो जो टेन्शनमध्ये असल्याचं समजतं. म्हणजेच काय तर जमिनी, जंगल, त्यांची खरेदी आणि राखणदार असा सगळा विषय घुमत राहतो. संकटात सापडलेली लोकं दिसतात आणि स्टोरी फिरते ती राखणदाराभोवतीच. तर मग या सगळ्याचा कांताराशी काय कनेक्ट? तर कांतारा पंजुर्ली आणि गुलिगा या दोन क्षेत्रीय देवतांभोवती फिरतो. पंजुर्ली शेताचं रक्षण करतो, त्या बदल्यात लोक त्याची सेवा करतात, तर जी लोक सेवा करत नाहीत त्यांना गुलिगा शासन करणार अशी ही प्रथा. आता इथंही राखणदार गावाचं, शेतीचं रक्षण करतो, इथल्या लोकांचं, जमिनींचं रक्षण करतो. म्हणजेच कोकणातल्या क्षेत्रीय देवतावर आधारित असलेला हा पिक्चर जो कनेक्ट केला आहे इथल्याच मातीत जन्मलेल्या, रुजलेल्या, वाढलेल्या दशावताराशी. पण यात दिसते राखणदाराची तडफ, जमीन वाचवण्याची आणि इथल्या माणसांनाही. अर्थात ती कुठल्या रूपात दिसते हे पिक्चरमधूनच समजेल. पण साऊथचे पिक्चर हिट ठरतात कारण ते त्यांच्या संस्कृतीला, लोककथांना प्राधान्य देतात. सेम तसंच आपली लोककथा स्क्रीनवर दाखवण्याचा प्रयोग आता मराठीत घडतोय, तेही मोठ्या स्केलला. या ट्रेलरमधले दोन डायलॉग मात्र डोक्यात फिरतात. पहिला म्हणजे, पण तो देवाचा माणूस आहे, तुम्ही जमीन बडवत बसाल आणि तो पंजा मारून निघून जाईल. जेव्हा पहिल्यांदा राखणदाराचं नाव घेतलं जातं तेव्हा बॅकग्राऊंडला एक मूर्ती दिसते. त्या मूर्तीला 6 हात आहेत आणि हाताला पंजे, लांब सडक बोटांचे पंजे. साहजिकच पंजा मारून निघून जायचा डायलॉग डोळ्यांसमोर चित्र उभं करतो ते भीतीचं. दुसरा डायलॉग तर 4 शब्दात राखणदाराची ताकद सांगून जातो, राखणदारापुढं कोण मोठं नाही. हे डायलॉग असतील, झटपट स्क्रीनवर घडणाऱ्या घडामोडी असतील, यामुळे जशी उत्सुकता वाढते तशीच ती वाढायचं आणखीन एक कारण म्हणजे या पिक्चरशी जोडली गेलेली नावं. मुख्य भूमिकेत कोण दिसतं तर स्वतः दिलीप प्रभावळकर. चेहऱ्यावर वय दिसतंय पण प्रचंड ऊर्जा, चेहऱ्याला रंग लावताना, मिशीला पीळ देताना दिसणारा आत्मविश्वास असेल की आपलंच प्रतिबिंब पाहताना चेहऱ्यावर दिसणारा कोडं. दिलीप प्रभावळकर जेव्हा जेव्हा दिसतात तेव्हा तेव्हा विषय गंभीर करून टाकतात. ते आयुष्यात शेवटचा दशावतार करणार असतात आणि मग सुरू होते घटनांची मालिका.
ज्या मालिकेचा शोध घ्यायला गावात एंट्री होते महेश मांजरेकर यांची. आता मांजरेकर या ट्रेलरमध्ये पोलिसांच्या भूमिकेत आहेत. मांजरेकरांचा पोलीस म्हणजे रेगे किंवा दबंग, पण इथला पोलीस बेरकी आहे, त्याच्यापेक्षा जास्त निडर, लोकांमध्ये थेट घुसणारा आणि स्वतःला गांजील म्हणवणारा. सुनील तावडे, विजय केंकरे असे सिनियर्स सुद्धा आहेत, पण एका डायलॉग पुरतं समोर येऊन भाव खाऊन जाणं जमतं ते भरत जाधवांना. अरे जंगल अपने बाप का है हा डायलॉग आहे, त्याआधी रोखलेली बंदूक आहे जी एकच गोष्ट दाखवते, तडफ, जमिनीसाठीची, जंगलासाठीची. आता सगळेच सिनियर कलाकार आहेत असंही नाही, तर रवी काळे, सिद्धार्थ मेनन, प्रियदर्शिनी इंदलकर, अभिनय बेर्डे असे तरुण कलाकार सुद्धा आहेत. पण आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे निर्मात्यांमध्ये दिसणारं नाव Ashok Hande. महाराष्ट्राची लोकधारासारखा प्रचंड गाजलेला कार्यक्रम करणारे, महाराष्ट्राची संस्कृती जगासमोर आणणारे Ashok Hande आता प्रचंड तगडी स्टारकास्ट आणि तितकीच इंटरेस्टिंग स्टोरी घेऊन समोर येत आहे. आता यामुळे मराठीत हॉरर आणि सस्पेन्स या जॉनरचा पिक्चर येतोय, जो अर्थातच मराठी मातीतल्या लोककथांभोवती, क्षेत्रीय देवतांभोवती फिरतोय. पण याच्यात इंटरेस्ट वाढायचं आणखीन एक कारण आहे, पिक्चरचा एक जॉनर क्राईम सुद्धा आहे. या अमावस्येच्या रात्री होणारी हत्या आहे. एका हत्येचा क्लू म्हणून फळ्यावर लिहिलेले पोटात खुपसलेली नखं हे शब्द. अर्थात हा पिक्चर राखणदार या क्षेत्रीय देवतेभोवती फिरतोय, पण दशावताराच्या सोंगांना सोबत घेऊन. पण हा ट्रेलर आपल्या डोक्यात काही भुंगे सोडून देतो. राखणदार डोक्यात आहे, जंगलात फक्त जनावरं असतात म्हणत राखणदाराभोवतीच खूड वाढवत, राखणदारापेक्षा कुणी मोठं नाही हे सांगत, बंदुकीच्या आवाजाची, जमिनी विकण्याची आणि प्रकल्पांच्या बागुलबुवाची भीती दाखवत आणि कात्रोबाच्या जंगलात नेमकं काय असेल याचं गूढ कायम ठेवत. तुम्हाला काय वाटतं, कात्रोबाच्या जंगलात काय असेल, माणूस, जनावरं की राखणदार?